नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही मनीची सिरीज सुरू आहे त्याच्यामध्ये आपल्याला आता ते सगळं मनी संपत आले आहेत. ज्या काही रिमेनिंग मनी आहेत आपण त्या घेऊन घेऊ, म्हणजे जेणेकरून आपला हा पूर्ण टॉपिक कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, आजची आपली म्हण आहे जगी सर्व सुखी असा कोण आहे. म्हण काय आहे? जगी सर्व सुखी असा कोण आहे. या म्हणीचा अर्थ बघा मित्रांनो, ज्याला सर्व सुखे प्राप्त झाली आहेत असा या जगात कोणीही नाही. ही म्हण बघा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, समोर आहे प्रश्न, प्रश्नार्थक चिन्ह. म्हणजे या म्हणीचा अर्थ काय होतो की जगात सर्व सुखी असा कोणीही नाही, प्रत्येकाच्या वाट्याला सुख दुःख हे आहे ना. असं असं कधी होणार नाही की प्रत्येकाच्या एकाच्या वाट्याला फक्त सुखच सुख आणि दुसऱ्याच्या वाट्याला फक्त दुःखच दुःख, असं कधी होणार नाही आहे ना. त्याच्यामुळे म्हटलं जातं की जगी सर्व सुखी असा कोण आहे. प्रत्येकाच्या जीवनात सुख आणि दुःख आहे, कारण सुख आल्याशिवाय दुःख समजणार नाही आणि दुःख आल्याशिवाय सुखाचा आनंद समजणार नाही. त्याच्यामुळे जगी सर्व सुखी असा कोण आहे म्हणलं तर जगात सर्व सुखी असा कोणीही नाही असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जळत्या घराचा पोडता वार वासा. काय आहे? जळत्या घराचा पोडता वासा. आता या म्हणीचा अर्थ आहे प्रचंड नुकसानीतून जे काही वाचेल ते आपले म्हणावे व समाधान बाळगावे. आता तुम्ही जर पहिल्याच्या आधीचे घर बघितले असेल तर कौलाचे घर होते बघा, तर ते वासे वगैरे असायचे म्हणते ना, ते माहित आहे खेड्यावरच्या सगळ्यांना. मग त्यालाच म्हण आहे की जळत्या घराचा पोडता वासा. म्हणजे या अर्थाचा काय असतो, म्हणीचा अर्थ काय असतो, जेव्हा तुमचं एखादं प्रचंड नुकसान होते त्या प्रचंड नुकसानातून जे काही थोडंसं वाचतं, जे काही थोडंसं बाकी राहते, ते बाकी राहिलेलं आपलं मानून काय करून घ्यायचं, समाधान मानून घ्यायचं. म्हणून म्हटलं जातं की जळत्या घराचा पोडता वासा म्हणजे प्रचंड नुकसानीतून जे काही वाचेल ते आपले म्हणावे व समाधान बाळगावे. कारण ऑलरेडी सगळं गेल्यानंतरही जर थोडंसं काही बाकी असेल ना तर तेच आपलं म्हणून काय करून घेतलं पाहिजे, समाधान मानून घेतलं पाहिजे, असं असते. आता कधी कधी बघा, अं, शक्यतो सपोज तुमचे वॉलेट हरवलं, वॉलेट हरवल्यानंतर तो जो जर कोणाला वॉलेट भेटलं तर तो काय करतो, सगळे पैसे काढून घेतो आणि वॉलेट देऊन टाकतो सपोज. पण दिल्यानंतर तो वॉलेट दिल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही आपले डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला भेटून जातात. म्हणजे आपले पैसे गेले तरी भरपूर नुकसान झालं तरी चालेल, पण जे काही थोडंसं भेटलं आपण त्याच्यात काय राहून जाऊ, समाधानी राहून जाऊ, असं कॉमन सेन्स आहे ते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जन्म आला हेला आणि आला, जन्म आला हेला पाणी वाहता वाहता मेला. म्हण कशी आहे, जन्म आला हेला पाणी वाहता वाहता मेला. आता या म्हणीचा अर्थ काय आहे, अडाणी माणसाचे आयुष्य काबाड कष्ट करण्यातच व्यतीत होते. म्हणून तुम्ही बघा कधी गावाकडे वगैरे बघा, जे कामावर वगैरे जातात लोक, त्यांना कधी त्यांच्याशी बोला, ते काय म्हणतात माहित आहे का, जर आम्हाला त्यावेळेस अक्कल असती तर आज आमची हे परिस्थिती नसती. हे वाक्य ते कॉमन बोलतात बघा, त्यावेळेस जर आम्हाला अक्कल असती तर आज आमच्यावर ही वेळ नसती. म्हणजे त्यांना म्हणायचं काय असते, आम्ही जर अडाणी नसतो तर आज आम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी असतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला, आम्ही अडाणी आहो म्हणजे आम्हाला सतत काय करावं लागतंय, काबाड कष्ट करावं लागतंय. जसं हेला ना का हे मला म्हणजे तो म्हशीचा रेडासारखा नाही का रे हेला, तो काबाड कष्टच करत असतो ना, तशासारखी परिस्थिती असते कोणाची, अडाणी माणसाची. म्हणून म्हटलं जातं की चार वर्ग तरी माणसानं काय करावं, शिकावं. म्हणून म्हणलं जातं की जन्मा आला हेला, पाणी वाहता वाहता मेला. म्हणजे अडाणी माणसाचे आयुष्य काबाड कष्ट करण्यातच जात असतात. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, ज्याचे दड आणि त्याचे बड. ज्याचे दड त्याचे बड. आता ज्याचे दड त्याचे बड या म्हणीचा अर्थ काय असतो, ज्या राष्ट्राजवळ सक्षम सैन्य असते ते राष्ट्र दुसऱ्यावर काय करते, वर्चस्व गाजवते. ऑब्व्हियसली आहे, असं म्हणलं जातं की ज्या देशाकडे चांगली सैन्य पॉवर आहे तो सैन्य बलवान मानला जातो. आता आप-, आता मागच बघा, भारत आणि पाकिस्तान युद्ध झाला होता, त्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं भारताने, बरोबर आहे. आता ते ऑपरेशन सिंदूर जेव्हा राबवलं ते कशाच्या याच्यावर राबवलं, तर ते काय असतं, तर ते एक सैन्य पॉवर असते आपल्याकडे, जे काही फोर्स आहे त्याचा वापर करून आपण आपलं काय करू शकतो, मिलिटरी पॉवर दाखवू शकतो. म्हणजे आपल्यावर कोणत्याही देशावर देश समोरचा काय करणार नाही, हल्ला करणार नाही. म्हणून म्हणलं जातं की ज्याचे दड त्याचे बड, म्हणजे ज्या राष्ट्राजवळ सक्षम सैन्य असते ते राष्ट्र दुसऱ्यावर काय करते, वर्चस्व गाजवत असते असं. त्याच्यानंतर म्हटलं जातं मित्रांनो मन, जात्यावर बसले म्हणजे ओवी सुचते. काय आहे, जात्यावर बसले म्हणजे ओवी सुचते. या म्हणीचा अर्थ काय आहे, काम करावयास आरंभ केला की ते पूर्ण करण्याचे मार्ग सुचतात. एकदम बरोबर आहे. तुम्ही बघा, कोणत्याही जोपर्यंत कामाला सुरुवात करणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला मार्ग सुचणार नाही. म्हणून कोणत्याही गोष्टी करायच्या पहिले म्हणजे आपण ठरवलं ठरवतो ना, त्याच्यानंतर तो कार्य करायला सुरू करायचा. जोपर्यंत तुम्ही कार्य करायला सुरू कराल तसं तुम्हाला काय सापडत जातील, मार्ग सापडत. ते म्हटलं ना मागच्या वेळेस मी शिकवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, इच्छा तिथे मार्ग, तशासारखं असते. जात्यावर बसले की ओवे सुचते, म्हणजे कोणतंही काम करायला सुरुवात केली की त्याचं त-, तो काम पूर्ण करण्याचा मार्ग काय होत होता तुम्हाला सुचत जातात. अशा प्रकारची ही म्हण होती. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, हे खूप इम्पॉर्टंट म्हण आहे बघा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी. हे बरेचसे वेळेस म्हण विचारते, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी. आता ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी या म्हणीचा अर्थ काय आहे, एकाच परिस्थितीत राहणारी माणसे एकमेकांना चांगली ओळखून असतात. एकदम बरोबर आहे. तुम्ही बघा, तुमचे तुमचे मित्र जर तुम्ही सोबत सोबत राहाल तर तुम्हाला प्र-, प्रत्येक वेळेस माहित असते का कोणत्या मित्राला काय पाहिजे, कोणत्या मित्राचा स्वभाव कसा आहे, तो म्हणजे कसा वागतो, काय करतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपा-, आपापल्याला एकमेकाला माहीत असतात. म्हणून म्हणलं जातं की जेव्हा एकमेकाचे सगळे गुण माहीत असतात ना, तेव्हा म्हणलं जातं की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जित्या हुडहुडे आणि मेल्या कानवले. म्हण बघा, जित्या हुडहुडे आणि मेल्या कानवले. आता या म्हणीचा अर्थ काय आहे, जिवंतपणी खाऊ न घालणे पण मेल्यावर गोडधोड करून लोकांना जीव घालणे. तुम्ही कधी बघा गावाकडं प्रथा आहे बघा, श्राद्ध वगैरे असं काहीतरी करतात आहे ना, म्हणजे जो काही मृत्यू पावलेला व्यक्ती असतो त्याची आठवण म्हणून लोकांना जेवण दिलं जाते. आता मुळामध्ये बघा, जो तो व्यक्ती जेव्हा जिवंत असतो तेव्हा त्याची कदर नसते, पण जेव्हा तो मेला तेव्हा लोकांना काय करायचं, गोड जेवण करून घालायचं. ज्या जो मेला त्याच्या नावाने घालायचं, जो मेला त्याला पहिले अशी काही परिस्थिती राहत नाही है ना, म्हणजे त्याचा तेवढा काही सन्मान झाला केलेला नसतो. ज्या वेळेस असा जिवंतपणी सन्मान न करता तो मेला त्याच्या नावाने लोकांना जेव घालणं, तेव्हा असं म्हणलं जातं की जित्या हुडहुडे आणि मेल्या कनवले. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. म्हण काय, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आती आता हे म्हण तुम्ही बरेचसे वेळ ऐकलं असेल. या म्हणीचा अर्थ काय असतो, माणसाला ज्या सवयी असतात त्या शेवटच्या क्षणापर्यंत असतात. माणसाला काही काही अशा घाणेरड्या सवयी लागलेल्या असतात, त्या जर तुम्ही कितीही सोडण्याचा प्रयत्न केलं तरी ते शेवटपर्यंत सुटत नाही. मग ज्या जेव्हा आपल्याला एखादी सवय अशी आहे ती शेवटपर्यंत सुटत नाही, त्यावेळी म्हटलं जातं की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, खूप सुंदर म्हण आहे बघा, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आता हे वाक्य सहसा आपल्या आईला लागू होते ना, आपल्या आईला लागू होते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आता या म्हणीचा अर्थ असतो मित्रांनो, आई मुलावर जे संस्कार करते ते संस्कार त्याच्यावर जन्मभर टिकत असतात. एकदम बरोबर आहे. आई जी आपल्यावर संस्कार करत असते ती संस्कार जे आहे ते आपल्याला जन्मभर टिकत असतात. आणि बघा तुम्ही लहानपणी जे आपल्याला आई शिकवते ते आयुष्यभर आठवण राहते. मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, जशी घड्याळाची किटकिट ही आपल्याला टाइम मॅनेजमेंट शिकवत असतं, जशी घड्याळाची किटकिट आपल्याला टाइम मॅनेजमेंट शिकवत असतं, तशा आपल्या आईची किटकिट ही आपल्याला लाईफ मॅनेजमेंट शिकवत असतं. म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही तुमची आई तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगत असली तरी ते तुम्ही काय केलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. कारण आई या शब्दाचा अर्थच खूप मोठा आहे मित्रांनो. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराची आत्मा म्हणजे काय असतं, आई असतं. म्हणून म्हटलं जातं जिथे हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धारी. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जे न देखे रवी ते देखे कवी. हे खूप सुंदर म्हण आहे, जे न देखे रवी ते देखे कवी. म्हणजे कवी आपल्या कल्पनेच्या जोरावर वास्तवाच्या पलीकडे पाहू शकतो. एकदम बरोबर आहे. तुम्ही बघा कवी, कवीची जी विचार विचार करण्याची क्षमता असते ना खूप मोठी असते. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी कल्पनाही करू शकत नाही त्या गोष्टी जो कवी आहे तो तुम्हाला चित्रावर वास्तव्यात आहे असल्या असल्या प्रकारे तो आपल्या कवितेतून काय करत असतो, दाखवत असतो. मग जे ना देखे रवी तो देखे कवी, म्हणजे जे सूर्य पाहू सूर्य सुद्धा पाहू शकत नाही ते कोण पाहू शकतं, कवी कवी पाहू शकतं. म्हणून ते मन लागू होतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जे चकाकते ते सर्व सोने नसते. एकदम बरोबर आहे. ज्या वस्तू वरून चकाकतात त्या सर्व सोन्याच्याच असतात असे नाही. आता हे मन माणसालाही लागू होते बरं का. जो माणूस बाहेरून चांगला दिसतो तो आतून चांगला असेलच याची गॅरंटी नाही. म्हणून म्हटलं जातं जे चकाकते ते सर्व सोने असेल याची गॅरंटी नाही. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, जेथे जेथे धूर तेथे अग्नी. म्हण काय आहे, जेथे जेथे धूर तेथे अग्नी. आता या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, कार्य आहे तेथे कारण असतेच. म्हणजे जिथं कार्य आहे तिथं काहीतरी कारण असते. म्हणून म्हटलं जातं की जेथे जेथे धूर तेथे तेथे अग्नी, म्हणजे कार्य आहे तेथे कारण असते. या आपल्या काही म्हणी होत्या मित्रांनो, ज्या आपण एवढ्या साऱ्या म्हणी घेतल्या. तुम्ही रोजच्या रोज त्या म्हणी रिव्हिजन करत चला आणि हार्डली तुमच्या आयुष्यातलं तुम्हाला फक्त दहा मिनिटं द्यायचे. तुम्ही दहा मिनिटं जर आपल्या स्वतःवर खर्च केलं तर समोरचं आयुष्य तुमचं चांगलं असेल आणि येणारी जे काही भरती आहे, एकदा का संधी गेली तर माणसाच्या आयुष्यात पुन्हा एक संधी मिळत नसते. म्हणून जे संधी भेटली त्याचा काय करून घ्या, फायदा करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.